श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात रात्री दहा ते बारा वाजण्याच्या सुमारास हरिभक्त परायण सौ स्मिता आजेगावकर यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, पुजारी, कर्मचारी, साईभक्त उपस्थित होते. त्यानंतर श्रींची शेजारती झाली. तसेच आज सकाळी दहा ते बारा यावेळी श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप स्टेजवर हरिभक्त परायण सौ स्मिता आजेगावकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. कीर्तनानंतर समाधी मंदिरात श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य श्री पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर आज रात्री नऊ वाजता श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक निघेल आणि रथाची मिरवणूक परत आल्यानंतर शेजा आरती संपन्न होईल. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.